जळगाव जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी तिसऱ्यांदा गुलाबराव पाटील यांची निवड झाली आहे पण त्यांनी पक्षाशी आपली नाराजगी व्यक्त केलेली आहे काय नाराजगी व्यक्त केली ऐकायला निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता मा मानावं लागेल पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे अपेक्षा होती अपेक्षा होती पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की हे ओघाने ते आलं माझ्या डोक्यातही नव्हतं का दोन त्यावेळेस पण पालकमंत्रीपद डिक्लेअर व्हायचे होतेच पण ते ओघाने माझ्या बोलण्यामध्ये आलं होतं पण ते आलंच होतं निश्चितपणाने पण या ठिकाणी मागचे पाच वर्ष आपण पाहिले असतील तीन मंत्री आपल्याकडे होते की आता नंतर नंतर शेवटी शेवटी रक्षादायी पण मंत्री झाले पण कधीच आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये आपण आमदार असतील खासदार असतील महोदय असतील किंवा अधिकारी असतील पाच जो समन्वय ठेवला थोड्या मोठ्या चुका झाल्या असतील माझ्या हाताने पण निश्चितपणाने जिल्ह्यामध्ये विकासामध्ये फुल वेळ मी अधिकाऱ्यांच्या बैठकी असतील काही छोटे मोठे काम असतील आता सकाळी आठ वाजेपासून मला तरी वाटतं की स्वतःची बढाई मारत नाही पण आठ वाजेपासून माझा नित्य नियम आहे की मी येणाऱ्या लोकांना भेटत असतो आणि त्याचीच फलश्रुती आहे की उपलब्धता ही लोकांना आवडते आणि नेत्यांनाही आवडते त्यामुळे हे मंत्रीपद मला मिळालं पालकमंत्रीपदाचा निर्णय लांबलेला होता बैठक होऊ शकली नाही आता बा, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की योगायोगाने तीन मंत्री जर आपण पाहिले तर पाणी पुरवठा हे जरी माझं रिपीट खातं असलं तरी जलसंपदा सारखं खातं आज जळगाव जिल्ह्याला मिळालेलं आहे त्याचबरोबर वस्त्रोद्योगसारखं खातं मिळालं आहे वरती केंद्रीय मंत्री लक्षाताई आहेत आम्ही सौघं मिळून जळगावच्या जिल्ह्याकरता काहीतरी आखणी करून आता मग जे प्रकल्प आहे त्याच्यामध्ये नारपारचा सगळ्यात मोठा उल्लेख केला जातो निम्मत प्रकल्पाचा उल्लेख केला जातो तर जिल्ह्याचा आता अशी संधी पुन्हा जिल्ह्याला येणार नाही की चार चार मंत्री जिल्ह्याला मिळत आहेत दोन वेळेस असं झालं तर आपण त्याचं संधीचं सोनं केलं पाहिजे म्हणून आम्ही सगळे मिळून काय जिल्ह्याकरता केलं पाहिजे याच्याकरता आमदारांबरोबर बैठक घेऊ अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊ आणि पुढचा प्लॅन जिल्ह्याचा ठरवतो सांगितलं जातं की तीन मंत्री अगोदरच असल्यामुळे रस्सी खेच होती आपल्यामध्ये आणि मुला निर्णय लांबला असतो माझ्या आमच्यामध्ये काहीच रस्सी खेच नव्हती आणि रस्सी खेच असण्याचं काही कारण नसू शकत नाही कारण ना की असं कोणी मागणी केली असं मला एक पेपर म्हणजे आपण दाखवा की मा यानी मागणी केली की सावकार्यांनी मागणी केली की गिरीश मागणी केली सगळ्यांनी प्रतिक्रियेमध्ये हेच सांगितलं होतं की जे निर्णय पक्ष घेतील ते आम्हाला मान्य राहील भाऊ पालकमंत्रीपदाचे जे आता पदं वाटल्या गेलेली आहेत मात्र काही मंत्र्यांची नाराजी या ठिकाणी दिसते त्याच्यात निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावले या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणाल काही हरकत नाही याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत गोगावले हे तीन वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा जो आमचा चेहरा आहे तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे भाऊ बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी ठेवलेलं आहे तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे पालकमंत्री पदाचे हॅट्रिक आनंदाचं कसं आहे तुमचं नाही आपलं काम बाकी काही नाही ठीक आहे